नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता रेवाला समजावून सांगून तिथेच तिच्या बेडरूममध्ये झोपायचे सांगून आई आजी झोपलेली असते. रात्र होताच इकडे आई आजीला जाग येते आणि आई आजी रेवा खरंच तिथे झोपली का बघते, पण रेवा तिथे नसती. आई आजी आता रेवाला हाक मारते आणि आता रेवा तिथे नसल्याचे कळताच आई आजी म्हणते की ही मुलगी ना जे तिच्या मनात असेल ना तेच करते. मी तिला इथं झोपायचं सांगितलं होतं, कुठे गेली आता ती? नक्कीच ही अक्षयकडे गेली असेल असा विचार मनात येऊन आता आई आजी पटकन रेवाला बघण्यासाठी उठून जाऊ लागते. इकडे आता आई आजी ही अक्षयच्या बेडरूममध्ये येते आणि म्हणते की अरे अक्षय, उठ उठ लवकर. अक्षय म्हणतो की आई आजी, काय झालं, एवढ्या रात्री कशाला आलीस? आई आजी म्हणते की अरे रेवा दिसत नाहीये कुठे. अक्षय म्हणतो की रमा, तर आई आजी म्हणते की रमा नाही, रेवा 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 दिसत नाहीये. आणि अक्षय उठून बसतो आणि म्हणतो की हा रमाच आलं माझ्या तोंडात, रेवाचं काय? आई आजी म्हणते की अरे रेवा दिसत नाहीये कुठे. अक्षय म्हणतो की आई आजी असं काय करते, अगं उद्या आमचं लग्न आहे, तू तिला नीट बघितलं का, ती तिच्याच रूममध्ये असेल. आई आजी म्हणते की अक्षय असं काय करतोय अरे, मी बघितलं ती तिच्या रूममध्ये नाहीये. आई आजी म्हणते की अक्षय पहाटेचे 4 वाजलेत आणि तू एवढं कॅज्युअली कसा घेऊ शकतोस रे? अरे आता ती तुझी होणारी बायको आहे अक्षय, उठ आणि शोध तिला लवकर. तर आता अक्षय म्हणतो आई आजी तू काही काळजी करू नकोस, रेवा ही वॉकिंगला गेली असेल, पहाटे 4 वाजले ना, असे म्हणत अक्षय आता आजीची समजूत काढतो आणि आजी निघून जाते. इकडे आता अक्षय पुन्हा झोपत विचार करतो की आजी एवढी हायपर का झाली आणि रेवा काही पळून बिळून गेली तर नसेल ना? असं जर झालं ना तर सगळा आपला प्लान फ्लॉप होईल, असे आता अक्षय विचार करतो आणि पटकन उठून बसतो. आई आजी पुन्हा आता टेरेसवर बघून पुन्हा अक्षयकडे येते आणि म्हणते की अरे अक्षय नाहीये टेरेसवर सुद्धा. आई आजी म्हणते की जाऊ दे अक्षय, तुझं बरोबर आहे ना, तू झोप तू. तर अक्षय आजीला बोलावतो आणि म्हणतो की आजी तसं नाहीये, रेवाला इकडे आता बाजूला टाकून कसं चालेल, रेवा ही सापडलीच पाहिजे, उद्या माझं आणि रेवाचं लग्न आहे. अक्षय म्हणतो चल आई आजी आपण शोधूयात आणि अक्षय आता आई आजी सोबत रेवाला शोधायला बाहेर जातो. इकडे आता अभिजीत रेवाचा चेहरा हातात पकडून रेवाला सांगत असतो की रेवा तुझं खरंच माझ्यावर प्रेम आहे का, अजूनही तू माझ्यावर प्रेम करतेस का? रेवा आता खाली बघत असते. पुन्हा आता अभिजीत म्हणतो की रेवा खरंच तुझं माझ्यावर मनापासून प्रेम आहे का? रेवा काही बोलायला तयार नसते. तेव्हा आता आभ्या म्हणतो की तू उत्तर देस नाही आणि शांत बसली ना तेव्हा मला तुझं उत्तर कळालं रेवा. तेव्हा आता हसतच आभ्या म्हणतो की तू काही काळजी करू नकोस रेवा, तुझा होकार आहे तेव्हा आता तू माझीच होणार. तेव्हा आता रेवा रडतच म्हणते की प्लीज अभि तू माझं ऐकून घे. आभ्या आता काही ऐकायला तयारच नसतो. लगेचच आता रेवा म्हणते की अभि अगं अरे तू मला समजून घे, जेव्हा मी अक्षयसोबत लग्न करील ना तेव्हाच त्या रामाला मी धडा शिकवील. रेवा म्हणते की त्या रामाने माझ्याकडून सगळं काही हिसकावून घेतलंय तेव्हा मला तिला सोडायचं नाहीये आणि त्या रामाला मला धडा शिकवायचा आहे.
रागाने आता रेवा म्हणते की मी त्या रमाला अजिबात सोडणार नाही. तर आता अभ्या म्हणतो की नकोच सोडू त्या रमाला तू, पण माझ्यासोबत लग्न कर आणि मग तू त्या रमाला धडा शिकव. रेवा. अभ्या म्हणतो की रेवा, मी तुझ्यासोबत तू म्हणेल तसं वागायला तयार आहे, फक्त तू माझ्यासोबत लग्न कर. तेव्हा आता अभ्या म्हणतो की रमाची वाट फक्त आपण दोघंच नाही लावणार रेवा, ताईसुद्धा आपल्यासोबत आहे. पटकन मयुरी म्हणते की हो, मी तुमच्या कायम सोबत असेन, आपण सगळे मिळून त्या रमाची वाट लावू. तर आता अभ्या हात पुढे करत म्हणतो की रेवा, तू काही काळजी करू नकोस आणि आता फक्त मी सांगितलं तसं कर. रेवाला आता काहीच करता येत नसतं, रेवाचा नाईलाज होत असतो, रेवाला बांधलेलं असतं. इकडे आता आई आजी रेवा रेवा अशी हाक मारत हॉलमध्ये येते. तर आनंद, सीमा सगळेजण पळत आई आजीकडे येतात. सीमा म्हणते, आई आजी, मी रेवाला सगळीकडे शोधलं, ती कुठेच नाही. आनंद म्हणतो, मी देखील. आणि आता आई आजी घाबरतच म्हणते की अगं तिचं सामान आहे का इथे? सीमा म्हणते तिचं सामान इथेच आहे. जर आता झोपेतून उठत जान्हवी सुद्धा तिथे येते आणि म्हणते की आई आजी, रेवा कुठेही गेली नसेल, येईल ती कुठेतरी बाहेर गेली असेल, तुम्ही शांत राहा, कूल चिल आई आजी, असे आता जान्हवी आजीला समजावते. आई आजी म्हणते की तुम्हाला काही वाटतं का ती आपल्या घरातली सून होणार आहे? आनंद म्हणतो, आई आजी अगं तिला झोपेत चालायची सवय असेल तेव्हा ती गेली असेल कुठेतरी, येईल, तू काही काळजी करू नको. जान्हवी म्हणते, हो आई आजी अगदी बरोबर आहे. जान्हवी म्हणते की झोपेत काय, तिला कुठेही जायची सवय आहे आणि चालायची सवयच आहे, असं नाही की तिला जाण्यासाठी ती झोपेतच पाहिजे म्हणून. जान्हवी म्हणते की तुम्ही काही प्लॅनिंग होऊ नका, येईल रेवा, मी खूप थकलेली आहे आणि मला झोप लागते, असे आता जान्हवी आई आजी सोबत सगळ्यांना सांगते. आनंद म्हणतो, आई आजी तू टेन्शन घेऊ नकोस, ती असेच झोपेत चालत बाहेर गेली असणार आहे, आम्ही तिला शोधतो बरं का. तेवढ्यात अक्षय देखील तिथे आलेला असतो. आई आजी म्हणते की अरे रमाकांत तू एवढा शांत कसा? तर तेवढ्यात अभ्या आणि मयुरी तिथे येतात. तर आई आजी म्हणते की अभिजित दिसली का रे कुठे रेवा तुला? तेव्हा आता अभ्या म्हणतो सगळीकडे शोधला आई आजी तिला, पण ती कुठेच दिसली नाही. मयुरी म्हणते हो हो. तेवढ्यात आता तो आरडाओरड ऐकून शशिकांत तिथे येतो आणि म्हणतो की ए ए कसली आरडाओरड चालली, अरे आता दिवाळी संपली आहे ना, अजून सुद्धा तुमची काही तयारी चालू आहे का? तेव्हा आता सगळेजण शशिकांतकडे बघू लागतात. तेव्हा आता आई आजी म्हणते की रेवा सापडत नाहीये शशिकांत. तेव्हा आता घाबरत शशिकांत रागाने म्हणतो, जा जा शोधा रेवा, रेवा जर सापडली नाही ना तर आपली वाट लागेल. तेव्हा आता शशिकांतचे ते सगळे बोलणे अक्षय काळजीपूर्वक ऐकतो. पटकन आता आई आजी म्हणते की शशिकांत आपली काय? तर लगेचच शशिकांत म्हणतो की अगं आई आजी, आपली ही केलेली सगळी तयारी वाया जाईल ना, मी पोलिसांना फोन करून येतो, असे म्हणत शशिकांत आता बाहेर जातो. जान्हवी म्हणते की बेबी ऐकणारे मला खूप झोप येते. तर आई आजी म्हणते की जा जाऊन झोप. तर आता मयुरी म्हणते की मी सुद्धा बघते रेवाला, आणि मयुरी सुद्धा निघून जाते. आणि आता इकडे सीमा म्हणते की आई आजी मी सुद्धा जाऊ का? तर आता रागाने आई आजी म्हणते की जा, तर सीमा निघून जाते. शशिकांत आता बाहेर येऊन कोणासोबत तरी फोन लावून आता बोलण्याचा प्रयत्न करत असतो. तेवढ्यात आई आजी तिथे येते आणि शशिकांतकडे बघत म्हणते की शशिकांत अरे काय चाललंय तुझं? तेव्हा शशिकांत म्हणतो, आई आजी. तर लगेचच आई आजी म्हणते की अरे हे मी तुला विचारते शशिकांत, तू माझ्यापासून काय लपवतोयस? रागाने आई आजी शशिकांतला म्हणते की शशिकांत, मी तुला काय विचारते, तू माझ्यापासून काय लपवतोयस? तर खाली मान घालून आता शशिकांत म्हणतो की आई आजी, माझ्या हातून खूप मोठी चूक झाली. आई आजी, मी आपली सगळी प्रॉपर्टी, आपला सगळा बिझनेस जुगारात हरलोय. ते ऐकून आई आजीच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि मोठा धक्का बसून आई आजी तोंडाला हात लावते. आई आजी म्हणते, शशिकांत हे तू काय बोलतोयस? शशिकांत म्हणतो की हो आई आजी, आणि तेही रेवाच्या आईच्या हातून. तेव्हा आता आई आजीला अजूनच मोठा धक्का बसलेला असतो. रडतच पस्तावा करत आता शशिकांत म्हणतो की आई, मी हे मुद्दाम नाही केलं ग, माझ्या हातातून घडून गेलं. शशिकांत म्हणतो की आई आजी, रेवाच्या आईने ती सगळी प्रॉपर्टी रेवाच्या नावावर केली. तर आई आजी आता अवाकच झालेली असते. आई आजीला मोठा शॉक बसलेला असतो. रेवा आणि अक्षयचं लग्न होऊन प्रॉपर्टी ही रेवाच्या नावावर राहील असं तिने लिहून घेतलंय. आई आजीला एका पाठोपाठ एक असे आता धक्के शशिकांत देत असतो आणि ते ऐकताच रागाने आई आजी आता शशिकांतच्या जोराने सनकन कानाखाली मारते. शशिकांतने आता तोंडाला हात लावलेला असतो. तर आता रागाने आई आजी शशिकांतला म्हणते की तुला हे असं सांगताना लाज कशी नाही वाटत? अरे इकडे इतके दिवस सगळे नाते बाजूला ठेवून मी कष्ट करून हा सगळा डोलारा उभा केला आणि एका सेकंदात जुगारात तू हे सगळं गमावून बसलास. हे कसं केलं शशिकांत तू? आता दरवाजातून आता रमाकांत ते येऊन सगळं ऐकत असतो. शशिकांत म्हणतो की आई आजी, तू काही काळजी करू नको, मी हे सगळं पुन्हा उभा करीन. आई आजी म्हणते की माझ्याकडून खूप चूक मोठी झाली, इतके दिवस मी तुझ्या चुका पोटात घातल्या ना, त्याचा हा परिणाम आहे. चांगले पांग फेडलेस तू आईचे आणि हे काय करून बसलाय शशिकांत तू? असे आता रडतच पस्तावा करत आई आजी शशिकांतला बोलत असते. रमाकांत ते सगळं ऐकत असतो. आजपर्यंत मी तुझं सगळं ऐकून घेतलं शशिकांत, आणि आजपर्यंत कमावलेल्या सगळ्या मेहनतीवर तू पाणी फिरवलंस. आजी म्हणते की रेवाला हे सगळं माहीत आहे का शशिकांत? शशिकांत म्हणतो की नाही आई आजी, माझ्यावरती मला माफ कर आणि मी हे सगळं तुला ऑफिस वगैरे पुन्हा मिळवून देईल. आई आजीला आता काय बोलावं आणि काय नाही ते समजतच नसतं. हा जोड शशिकांत रडतच म्हणतो, आई आजी मला माफ कर, रेवा आणि अक्षयचं लग्न मी लावून हे सगळं पुन्हा मिळवून देईल. आई आजीला राग घेऊन ताबडतोब आई आजी आतमध्ये निघून जाते. हात पुढे करत रडतच शशिकांत म्हणतो की आई आजी. तर रमाकांत दरवाजातून ते सगळं ऐकत असतो आणि बघत असतो. इकडे आता रमा आणि अक्षय टेरेसवर आलेले असतात आणि आता अक्षय रमाला म्हणतो की मला वाटते रेवाला सगळं कळलं की काय आणि म्हणून ती पळून गेली की काय. तिला जर सगळं कळलं आणि ती जर गेली ना, आता आपला सगळा प्लान वाया जाईल. तर आता रमा म्हणते की मला सुद्धा तसंच वाटतंय. तर आता अक्षय विचार करत म्हणतो की कुठे गेली असेल रेवा, ती कुठे जरी गेली ना तरी तिला शोधून काढायलाच हवं. इकडे आता आडगळीच्या खोलीत आब्याने रेवाला खुर्चीला पक्क बांधून ठेवलेलं असतं, तोंडाला पट्टी लावलेली असते. रेवा मोठमोठ्याने ओरडून आता सुटण्याचा प्रयत्न करत असते.
इकडे आता रमा तिचं सगळं आवरून टेरेसवर येत आता फोन लावत असते. तेवढ्यात रमाकांत सुद्धा दुसऱ्या दिवशी टेरेसवर रमाकडे येतो आणि म्हणतो की रमा, मला तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. रमा म्हणते की काका, आपण नंतर बोलूयात का? रेवा सापडत नाही आहे, अगोदर तिला शोधायला हवं. तेव्हा आता रमाकांत म्हणतो की मला माहिती आहे रेवा कुठे आहे. तर ते ऐकून रमाला मोठा धक्का बसतो. रमा म्हणते काय काका, तुम्हाला माहिती आहे, मग कुठे आहे रेवा? तेव्हा आता रमाकांत म्हणतो की रेवाला अभिषेक आणि मयुरीने किडनॅप केलंय. ते ऐकून रमाला धक्का बसत रमा म्हणते की पण का? तर लगेचच रमाकांत म्हणतो का काय, अभिषेकला रेवासोबत लग्न करायचंय. तर आता रमा म्हणते की त्यांचं लग्न झालंय ना अगोदर, आणि आपण हे सगळं का करतोय माहिती ना तुम्हाला? तेव्हा आता रमाकांत म्हणतो की अगं हळू रमा, त्यांचं लग्न झालंय पण ते देवळात झालंय, सर्वांच्या समक्ष झालेलं नाहीये. तेव्हा आता रमाकांत म्हणतो की अगं अक्षय आणि रेवाचं लग्न होतंय आणि अक्षयला काही आठवत नाही पण अभिषेकला सगळं आठवतंय ना, आणि त्याचं रेवाबरोबर प्रेम आहे. रमा म्हणते हे जे काही होतंय ते बरोबर होत नाहीये, मला कळतंय. रमाकांत म्हणतो मला सुद्धा ते कळतंय. तेव्हा आता रमाकांत म्हणतो की कसं जरी झालं ना, अभिषेक आणि रेवाचं लग्न झालेलं होतं आणि अक्षयला सुद्धा त्याची बायको होती. पाठमोरा होत रमाकांत म्हणतो की रमा, कोणी अभिषेकचा कधी विचार केलाय का? आरतीला गमावून अभिषेकला किती मोठा धक्का बसलेला असतो, तर तुला हे माहिती आहे का? तर तेवढ्यात पाठीमागून अक्षय तिथे येतो आणि रमाकांतचे बोलणे ऐकू लागतो. रमा आता अक्षयकडे बघते. तेव्हा आता अक्षय रमाला गप्प बसण्यासाठी खुणावतो. रमाकांत आता बोलत असतो. रमाकांत म्हणतो की आरती आभ्याच्या आयुष्यातून गेली आणि आता रेवा ही जाते म्हणून तो पेटेलच ना रमा, सांग ना, तो आता साहजिकच आहे नाही. तर तेवढ्यात अक्षय म्हणतो की काका. तर रमाकांत म्हणतो अरे अक्षय, तू कधी आला? तर अक्षय म्हणतो की आता काही बोलू नकोस काका, मी सगळं ऐकलंय आणि तू जे काही सांगितलंय ना ते बरोबर आहे आणि हे जे काही घडतंय ना ते सगळं चुकीचं आहे, मला माहिती. तेव्हा आता अक्षय म्हणतो की काही गोष्टी चुकतायत काका. आणि अक्षय म्हणतो की मलाही त्या रेवासोबत लग्न करायचं नाहीये काका. तेव्हा रमाकांत म्हणतो काय बोलतोयस अक्षय? तेव्हा अक्षय म्हणतो हो, सुरुवातीची ती काही फेस सोडली ना तर मला त्या रेवासोबत कधीच लग्न करायचं नव्हतं आणि ती मला कधीच आवडत नव्हती. अक्षय म्हणतो की मला रेवासोबत लग्न करायचंही नाही आणि आत्ताही मला ती आवडत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे माझी स्मृती गेली नव्हती काका. अक्षय म्हणतो मला सगळं आठवतंय, माझं हे डोकं अजून शाबूत आहे. तेव्हा आता रमाकांत म्हणतो काय बोलतोयस अक्षय, म्हणजे हे सगळं नाटक? तेव्हा आता रमाकांत म्हणतो म्हणजे तुम्ही हे सगळं नाटक करत होता का? तर आता अक्षय म्हणतो हो. रमाकांत म्हणतो की हे असं तुला भावाचा संसार मोडताना लाज नाही कशी वाटली अक्षय? रमाकांत म्हणतो की आनंदपेक्षा अभिषेक तुला जास्त जवळचा होता ना, आणि मग स्वतःच्या स्वार्थासाठी तुम्ही हे असं कसे वागले? तर आता अक्षय आणि रमा रमाकांतला धरतात. तेव्हा आता अक्षय आणि रमा रमाकांतला समजावू लागतात आणि खाली बसवत म्हणतात की हे बघ काका, तुला आता राग येतोय, तुझी चिडचिड होती, आभ्याच्या काळजीपोटी तुझी चिडचिड होती, हे सगळं आम्हाला कळतंय.
अक्षय म्हणतो की पण मी हे सगळं का करतोय आणि हे सगळं नाटक मी का केलं हे ऐकून घेण्याचा तरी तू प्रयत्न कर काका. अक्षय म्हणतो मी हे सगळं का करतोय माहिती का? रेवाला मला पोलिसांच्या ताब्यात द्यायचंय म्हणून. अक्षय म्हणतो की आपली आरती वहिनी गेली ना, तो सगळा कट त्या रेवाने आखला होता. आपली आरती वहिनी फक्त रेवामुळे गेली. ती ऐकून रमाकांतला मोठा धक्का बसलेला असतो. अक्षय म्हणतो खरं तर त्या रेवाला रमाला मारायचं होतं, पण आपली आरती वहिनी मध्ये आली आणि नाहक आपल्या आरती वहिनीचा जीव गेला. ते ऐकून आता रमाकांत अवाकच झालेला असतो. तिचा हा डाव मी सगळ्या जगासमोर आणण्यासाठी मी पुरावे गोळा करतोय आणि म्हणून माझा हा सगळा घाट चालल्याचे अक्षय रमाकांतला सांगतो. अक्षय म्हणतो की आणि यातून माझं एकट्याचंच भलं होणार नाही, आभ्या आपल्या सगळ्यांचं भलं आहे. तेव्हा आता अक्षय म्हणतो की आपला आभ्या इमोशनल आहे. त्या रेवाला जेव्हा घराबाहेर काढलं होतं तेव्हा आठवतंय ना तुला काय झालं होतं ते रमाकांत काका? आणि ढोल ताशांच्या गजरात रेवाला कसं घराबाहेर काढलं होतं, त्यावेळी चक्कर येऊन रेवाने कसं पडण्याचं नाटक केलं होतं. तिने माझ्यावरती आरोप केला होता की माझ्यामुळे ती प्रेग्नंट आहे म्हणून. आणि हे जेव्हा आई आजीला तिने सांगितलं ना, तेव्हा आई आजीने पहिल्यांदा मलाच देखील घराबाहेर काढलं होतं, आठवतंय ना तुला? तर आता ते सगळं रमाकांतला आठवू लागतं. आणि आता अक्षयने ती प्रेग्नंट नसल्याचे कसे सगळ्यांच्या समोर आणलं, तिच्याच तोंडून ती प्रेग्नंट नाही आहे हे तिने कसं सांगितलं, ही सगळी हकीकत आता अक्षय रमाकांतला सांगतो. आणि पुन्हा तिने आभ्याचा हात धरला आणि आभ्यासोबत लग्न केलं. तेव्हा रेवाचे हे सगळे गुन्हे जगासमोर आणण्यासाठी मी हे सगळं करत असल्याचे अक्षय रमाकांतला सांगतो. ते ऐकून आता रमाकांतला खरंच खूप पस्तावा येतो. अक्षयचा हात धरून रमाकांत म्हणतो की सॉरी अक्षय, रागाच्या भरात मी तुम्हाला वाटेल ते काहीही बोललो. रमाकांत म्हणतो की अभिला यातलं काहीच माहीत नसल्यामुळे तो बिथरला रे अक्षय. तर अक्षय सुद्धा मान हलवतो. आणि या अशा अवस्थेत जर त्याने काही चुकीचं पाऊल उचललं ना तर अजूनच आता वेगळं घडेल. तर अक्षय म्हणतो असं काहीच घडणार नाही काका, तू शांत हो. अक्षय म्हणतो की मी असं होऊच देणार नाही काका, मी आहे ना, आणि आता तुला देखील सगळं कळलंय, तेव्हा तू आम्हाला मदत करशील का? तर रमाकांत म्हणतो हो अक्षय, मी कायम तुझ्यासोबत आहे. इकडे आता अभ्याने अडगळीच्या खोलीत आता गुरुजींना आणि वकिलाला सुद्धा बोलावलेलं असतं. दोघेही तिथे आलेले असतात. रेवा आता बांधलेली असते. रेवा म्हणते की अभिजित मला सोड, एक ना एक दिवस तुला मला सोडावंच लागणार आहे. अभ्या म्हणतो की हो, त्यावेळेस आपण दोघं नवरा बायको झालेलं असू रेवा. तर तेवढ्यात अभ्याच्या मोबाईलवर आता फोन येतो. तर आता लगेचच टेरेसवरून रमाकांतने आभ्याला फोन केलेला असतो. इकडे आता फोन येताच आता आभ्या हा मयुरीला खुणावतो. तर मयुरी आता कपड्याने रेवाचे तोंड आता दाबून धरते. तर आता अभिजित फोन उचलतो. तेव्हा रमाकांत म्हणतो अभिजित बाहेर ये. तेव्हा आता आभ्या म्हणतो नाही, जोपर्यंत रेवाचं आणि माझं आता लग्न होत नाही ना तोपर्यंत मी बाहेर येणार नाही. रमाकांत म्हणतो की अभिजित असं करू नकोस, माझं ऐक, तू बाहेर ये. तेव्हा आता रमाकांत म्हणतो की तू त्याची काळजी करू नकोस, एक मिनटं का व्हायना तू अक्षयच्या रूममध्ये ये, मी तुला सांगतोय ना.
तर आता अभय विचार करू लागतो आणि आता इकडे अभय विचार करून बाहेर येण्याचा प्लान करतो. तर इकडे आता शशिकांत आई आजीला समजावत असतो, आई आजी अगं रेवा जर सापडली नाही तर सगळी प्रॉपर्टी आपल्या हातून जाईल. तेव्हा आता आई आजी म्हणते की नाही नाही, एवढ्या सहजासहजी ही प्रॉपर्टी मी माझ्या ताब्यातून जाऊ देणार नाही. तर आता जान्हवीने ते सगळं ऐकलेलं असतं आणि जान्हवीने तोंडाला हात लावलेला असतो. इकडे आता अभ्या हा अक्षयच्या रूममध्ये येतो. तेव्हा आता लगेचच अक्षय म्हणतो, एक मिनटं अभिजित माझं ऐकून घे. तर अभ्या म्हणतो मला काहीच ऐकायचं नाही आणि अभ्या जाऊ लागतो. तेवढ्यात आता लगेचच अक्षय म्हणतो की अभिजित तू स्वतःच्या बायकोला किडनॅप करून ठेवलंय. तर अक्षयची स्मृती गेलेली नसल्याचे आता अभ्यासमोर आलेली असते आणि अक्षयला हे सगळं माहीत असून देखील अक्षयने आता रेवासोबत लग्न करण्याचे ठरवल्याचे बघून अभ्याला राग येतो आणि जोराने अभ्या आता अक्षयवर धावून जातो. इकडे आता रमा म्हणते की इकडे सगळं हे व्यवस्थित होईल पण तिकडे सगळं नीट असेल ना. तर तिकडे आता शशिकांतने सुद्धा मोठा डाव खेळलेला असतो. तर आता खरे सत्य रेवाचे जगासमोर आणून रमा आणि अक्षय कसे पुन्हा एक होणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.